काही नाही झालं तरी हां तर पकड पकडत आलं तरी ठोका धरून ही जी वृत्ती आहे ना भाजपची ही फार बेकार आहे म्हणजे प्रभू रामचंद्राचे पाईक आपण म्हणत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण भक्त असं म्हणतात आणि एवढे वाईट कसं वागतं हेच समजत नाही मला एवढे वाईट वागत असतंय अरे राजकारण काही सात्विकता शिल्लक ठेवान का नाही ठेवणार तुम्ही फक्त विरोधक आहे तुमच्या विरोधात बोलतोय आंदोलन करतो आहे म्हणून जिथं सापडन तिथं गुंडाळ्याचं काम करायचं केवढी कुठली मस्ती आली तुम्हाला हे यांनी चलेच्या पाट्याला सांगून ठेवलं खाली रोज रोज काई काई का रोज बच्चूकोळच्या विरोधात बोलायचं रोज काय ना काही बोलल्याशिवाय त्याला ठेचायचं जो महाराष्ट्रभर फिरताना त्याला पहिले अमरावती जिल्ह्यात ठेचा आणि मग त्यांना पदं भेटतात लगेच बच्चूकोळवर बोललंय का मग त्यांना पद भेटतं बस असंच प्रकार आहे आता काय पोलिसांनी निष्पन्न केलं मला माहीत नाही पण एक सांग प्रामाणिक कार्यकर्त्याच्या बदनाम केल्यामुळं त्याच्या वडिलाला भरती करावं लागलं त्याच्या बोडे व वडील आयशूमध्ये भरती आहे तर नाग बदला मी केली उद्या घरचे परिवारातले लग्न असन अधिक काय असं त्याच्यावर काय परिणाम पडत कुठल्या गोष्टीशी कसं जोडतो आहे आपण याचं काही तारतम्य ठेवलं पाहिजे ना आणि लगेच भाजपचा प भाजपचा सोशल मीडियाचा शेल कामालाही लागला बच्चूकडून गँगस्टर ठेवले हे झालं ते झालं लगेच बदला मुख्यमंत्री कर्जमाफीवर बोलायला तयार नाही या गोष्टीबरोबर अंदरून चालू असतं आठ वाजले संपले का रात्री हेच काम चालू आहे कोण सापडत जिल्ह्यात आमचा सा शेतकरी कसा राहतो त्याच्यावर चिंतन नाही करत ते जिल्ह्यात आपल्या विरोधक कसा संपवायचा त्याला कसं गारद करायचं एवढंच सीएमच्या डोक्यात आहे फक्त स्थानिक लोकप्रतिनिधी अनेक वर्षांपासून करतात ते हे यांचीच यांचीच आहे हे तर मला वाटतं त्यांना वेगवेगळे काहीतरी आमिषे दाखवत असेल तू जास्त बोल मग तुला मंत्रीपद भेटत तू बोलला का तुला उमेदवारी भेटत दुसरं काय तुम्ही हो ते काय तुम्ही सांगा मी दोनदा सत्य यांच्या सोबत असताना पण बोललोय कारण नसताना तुम्ही त्यांचं पाठबळच देत आहे तुम्ही अशा पद्धतीचे वाचाळवीर जे प्रत्येक जिल्ह्यात निर्माण केले ना त्याचे परिणाम भोगा लागत आणि एवढं वाईट राजकारण कोणी करत नाही दोन काम कमी केले तर चालते पण आपल्यामुळे कारण नसताना कोणाला वाईट केलं जात असं लोक अशा प्रकारचे मागे लावून दिले जात असेल तर ते चुकीचं आहे ना जबाबदार कोण आहे हे सगळे सीएम साहेब जबाबदार आहे मुख्यमंत्र्याला तेच काम आहे लहान लहान गोष्टीसाठी फोन करते जिल्ह्यामध्ये लहान गोष्ट असली का लगेच सीएमचा फोन असतो आमची इथं डीडीआर मी बँकेचा अध्यक्ष आहे तर त्या ला आणि त्या तुमच्या जेटीला महिन्यातून एक फोन तर मुख्यमंत्र्याचा असतच बच्चूकड सापडतं का अजून का अटक केली नाही कसं सापडणार तो दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल